घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. बघा, बरेच फोन येतात मला की पड्यामा पोटात दुखतंय, की काही शंका आहे, की कुणी काही खाऊ घातलेलं असेल, वशीकरण असेल, विद्वेषण असेल, मारण असेल, असं काहीतरी बऱ्याच प्रकारच्या काही तांत्रिक वस्तू काही पोटात खाऊ घातलेल्या आहेत आणि घरात सारखे किरकिरी होत्यात. मग ह्याचे तुम्हाला एक सविस्तर माहिती सांगतो आणि ह्याचा उपाय बी सांगतो. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या. तर खाऊ घातलेलं असेल, काही बी असेल, तर त्याचे तुम्हाला करायचे काय, तर आपल्या मराठी भाषेमध्ये एक लिंबाची एक मोठी जात आहे, बारका लिंबू आणि मोठा पपईसारखा एक गळलिंबू होतो. तर तुम्हाला वापरायचे हे तुम्हाला गळलिंबू, तर वापरायचा कसा गळलिंबू मित्रांनो, तर ह्याचे लक्षणं आधी तुम्हाला सांगतो. पोटात खाऊ घातलेलं असेल, काही वशीकरण असेल, तर विद्वेषण केलं असेल, मारण केलं असेल, काही बी जे चार पाच प्रकारे ते खाणे घालण्याचे उपाय आहेत, तर त्याचे तुम्हाला काय करायचे, ते बिंबीच्या पशी आजूबाजूला बिंबीपशी सारखं बारीक दुखणं चालू राहतं. औषध गोळ्या तुम्ही हा किती बी आयुर्वेदिक करा, काय करा, दुखणं काय त्या माणसाचं राहत नाही. तर काय होतं, सारखं बारीक दुखालेलं असतं, ते दुखणं वाढत चालतं, वाढत चालतं, मध्ये मध्ये अशी गाठ बनते. समजा तुम्हाला विभूती पांढरी खाऊ घातली असली तर पांढरी गाठ होती, काही राख खाऊ घातली असली तर राख काळी गाठ होती. असे जी खाऊ घातलं असेल त्या पद्धतीत अशी गोल गाठ तयार होते आणि ती गाठ जशी वाढत तसं तुमचं दुखणं वाढत चालतं आणि ती जशी गाठ वाढत त्या पद्धतीत तुम्हाला त्या अडचणी जीवनात येत चालतात. म्हणजे जशी गाठ वाढाल तशी समजा भांडणाची गाठ असेल तर गाठ वाढली की भांडणं पण वाढणार आहेत. लक्ष्मी बंधन केलं असेल, पैसा अडका बंधन केलं असेल, दुकान घर बंधन केलं असेल तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी बंधन, पैसा येणार नाही, अपयश येणार, साऱ्या गोष्टी अशा असतात. पोटात काय खाऊ घातले, ज्या पद्धतीत काय क्रियेत खाऊ घातलं आहे त्या पद्धतीत तुम्हाला त्रास व्हायला चालू होतो मित्रांनो. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एकदम मौल्यवान माहिती आहे. तर तुम्हाला त्याच्यात करायचं आहे काय, गळलिंबू आणायचं तुम्हाला, आमुष्या दिवशी आणा, शनिवारी आणा. आणताना कुणाचा फुकट आणू नका, कुणाचा रानातून गपचीप आणू नका, विचारून आणा, त्याला पैसे द्या. मला गळलिंबू एक औषधाला पाहिजे. असा गळलिंबू मोठा भेटतो, किलो अर्धा किलोचा गळलिंबू आणला, तिचे कापून बारीक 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 फोडी करा आणि तिचं बी काढून बाजूला ठेवा झाडं लावायला, आणि बारीक बारीक फोडी करून त्याला वाळवून घ्या. वाळवून घेतल्यानंतर त्याचं चूर्ण करा, बारीक चूर्ण करायचं आपल्याला मिक्सरवर कशावर भांड्यावर चूर्ण केलं, पन्नास ग्राम चूर्णामध्ये तुम्हाला पंचवीस ग्राम काळं मीठ टाकायचे मित्रांनो, बाकी दुसरं कोणतं टाकू नका, काळं मीठ टाकायचे. काळ्या मिठामध्ये दोन्ही एकत्र परत फिरवून घ्या. त्याच्यामध्ये परत तुम्हाला थोडी जटामाशी टाकायची.
जटा माशी एक वनस्पती आहे, ती भेटली तर टाका आणि हे तिन्हीचं चांगलं मिश्रण करून घ्या. आणि आमुषापोटी आपला एक बारका चहाचा चमचा किंवा पोहे खायचा अर्धा सपाट चमचा कंटिन्यू तुम्हाला प्रत्येक महिन्यातलं दहा दहा दिवस तुम्हाला ही चूर्ण घ्यायचे. काही महिने दोन तीन महिन्याचं ही चूर्ण तुम्ही घेताय, तुमच्या पोटातले कशानंही दुखणे नाही राहणार आहे. एकतर पोटाचे ही औषध सर्व रोग तुमचे घालील, पोटातले विकार घालवील. पोटात ही लिंबू काय करतो, खिळा लोखंड टाचणी जर गेलेली असली तरी पण ही बाहेर काढतं. एवढं ही मौल्यवान. आणि पोटात तुमच्या काय खाऊ घातलं असेल ती पण मधल्यामध्ये जळून जातं, बाथरूम वाटं बाहेर येतं आणि तुमचा एकदम जीव सुखी होतो. आणि जे का तुमची काय बाधा आहे, लक्ष्मीबंधन काय केलेलं, पोटात खाऊ घातलेली शंका आहे, ही तुम्हाला जर लवकर जर पाडायचं असलं तर तुम्हाला ही गवतरमध्ये गाईचं गवतर आणि अश्वगंधा चूर्ण आणि ही चूर्ण एका कपवर पा गवतरमध्ये कालवून तुम्हाला घ्यायचं आहे. तर हे ना मित्रांनो एखाद्याला काय होईल, उलटी पण होऊ शकते, लक्ष करा, उलटी आणि जुलाब पण होऊ शकते. तर ती घाबरून जायचं नाही, साधारण ते औषध बंद करायचं दोन तीन दिवस. परत तुम्हाला शंका वाटली की काहीतरी पडले आपल्या पोटातून, तर ते पडलेलं सध्या तर तसं टाकून द्यायचं नाही कुठं. टोपल्यात कसे धरायचं, बारीक धामुकेवणी बारीक गाठ असली त्याला काय करायचं, धारदार चाकू घ्यायचा आणि त्या चाकूने त्या गाठीला मारायचं. मारताना त्याला सांगायचं परत इकडे येऊ नको, असे त्याच्यावर वार करायचे, एकावन्न वेळा एकवीस वेळा असे वार करायचे. गाठ अशी फरशीवर दगडावर ठेवून द्यायची, त्या गाठीवर पेट्रोल टाकायचं. पेट्रोल टाकून त्याला उलट्या तीन प्रदक्षिणा मारायच्या. उलट्या प्रदक्षिणा मारून डावा पाय तीनदा आपटायचा तिथं आणि परत इकडे येऊ नको म्हणून त्याला असं बजावून सांगायचं. तरी परत खाऊ घालणाऱ्या माणसाकडे ते अगर खाऊ घातला असेल ती परत काही शक्ती जरी त्याने पाठवली असेल, वाईट शक्ती जरी, तर ती वाईट शक्ती सुद्धा तुमच्याकडे परत येणार नाही मित्रांनो. एवढे ही मौल्यवान असं पोटात खाऊ घातलेल्याचे बरेच फोन येतात ते पाण्यावर शंका आहे, पोटात खाऊ घातले त्रास होतोय. म्हणून आज एक आपले हे कुठं पुस्तकात लिखित नाही अगर काही नाही, ही आपल्या एका गुरुने दिलेली देणगी असते. म्हणून ही तुम्हाला मी एक रामबाण उपाय सांगितला आहे, हे करून बघा जीवनात प्रत्येकानं ही एकदा करावं असं मला वाटतं. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, प्रत्येकापर्यंत, गरजू माणसापर्यंत, पोटदुखी माणसापर्यंत, जगकल्याण म्हणून उद्देशानं हे प्रत्येकाकडे पाव व्हिडिओ पोहोचावा, जेणेकरून जगहित जगकल्याण होईल. आणि प्रत्येक औषध करताना वैद्याच्या सल्ल्यानं, डॉक्टरच्या सल्ल्यानं औषध करा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. चला, राम राम.